शरद पवार यांचा राजकीय अणुबॉम्ब, मराठा लोकांवर अन्याय करणारा निर्णय. निर्णयामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात उडाली खळबळ. कोणता निर्णय? महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ का उडाली? पाहूया आजच्या व्हिडिओतून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला मित्रांनो विसरू नका. मित्र हो, आपल्याला आठवत असेल, काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या अनेक मागण्यांसाठी आंदोलन केलं. मुंबईमध्ये मराठा मोर्चा काढला, आपलं जोरदार शक्तीप्रदर्शन केलं आणि जे मराठा लोक जे मूळ OBCमध्ये बसू शकतात त्यांना बसवण्याचा निर्णय झाला. त्यानुसार अनेक मराठा बांधवांना OBCचं प्रमाणपत्र दिलं गेलं. जे मराठा बांधव मूळ कुणबी मराठा होते त्यांना. बाकीच्यांना मिळतंय की नाही यापेक्षा आजचा विषय आहे तो शरद पवारांनी केलेल्या एका स्टेटमेंटचा. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी वातावरण तापत आहे आणि त्या वातावरणातच शरद पवारांनी आपला राजकीय अणुबॉम्ब टाकलेला आहे. हा अणुबॉम्ब असा आहे की शरद पवारांनी नुकत्याच झालेल्या एका कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात, पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आपला हा निर्णय जाहीर केला. त्यांनी पदाधिकाऱ्यांना असे आदेश दिले आहेत की उमेदवार निवडताना ज्या ठिकाणी OBCसाठी राखीव गट आहे त्या ठिकाणी मराठ्याचे OBC झालेल्या लोकांना संधी देऊ नका, उमेदवार देऊ नका. त्या ठिकाणी अस्सल खणखणीत OBC असलेल्या लोकांनाच, म्हणजे ओरिजिनल OBC असलेल्या लोकांनाच उमेदवारी द्या. हा निर्णय मराठा लोकांसाठी धक्कादायक निर्णय आहे. कसा ते पाहूया मित्रहो या व्हिडिओतून. मनोज जरांगे पाटील यांना महाराष्ट्राच्या राजकारणात सामाजिक जीवनामध्ये आणण्यापासून ते राजकारणात त्यांची वाटचाल करण्यापर्यंत शरद पवार यांचा छुपा हात असल्याचा आरोप अनेक दिवस होत होता. फडणवीस मुख्यमंत्रीपदी बसल्यानंतर हे मनोज जरांगे पाटील झोपेतून जागे झाल्यासारखे होतात आणि ते आंदोलन लागतात असा महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सामाजिक लोकांमधून नेहमीच आरोप होत आलेला आहे. शरद पवारांनी कधीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली नाही, पण त्यांचा छुपा पाठिंबा त्यांना असल्याचा आरोप नेहमीच होत राहिला. आणि मनोज जरांगे पाटील यांची वेळोवेळी बदलणारी भूमिका, कोणतीही अवास्तव केलेली मागणी यामुळे या मागणीला, या आरोपांना पुष्टी मिळत गेली. मित्रांनो, शरद पवार आणि मनोज जरांगे पाटील यांचे छुपे काहीतरी विचार असल्याचा आरोपही होत होता. या पार्श्वभूमीवर मराठा समाजाने प्रचंड मोठा मोर्चा काढला. मुंबईमध्ये शिंदे सेनेच्या काळामध्ये, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना धडकलेला मराठा लोकांचं वादळ किरकोळ कारणांनी, किरकोळ आश्वासनं देऊन शमवण्यात आलं. पण ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळी मात्र मराठा बांधव मोर्चा मोठ्या प्रचंड संख्येनं मुंबईमध्ये धडकला आणि मागण्या मान्य करूनच परत आला. दरम्यानच्या काळात त्याच्या अगोदरच जे मराठा बांधव ओरिजिनल कुणबी मराठा होते त्यांना OBC प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला होता. त्यानुसार अनेक कुणबी मराठा लोकांना OBCचं प्रमाणपत्र मिळालं. त्यामुळे OBCमध्ये मराठा लोकांचा हळूहळू शिरकाव होत गेला. मात्र याच शरद पवारांनी आता एक धक्कादायक विधान केलेलं आहे. मित्रो, ते विधान असं आहे, त्याचा अर्थ काय असू शकतो या दोन्ही गोष्टी आपण पाहणार आहोत. शरद पवारांनी नुकत्याच झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये असे आदेश दिले, विशेष करून निवड समिती जी असते, उमेदवार निवडण्यासाठी जी समिती स्थापन केली त्या समितीला असे आदेश दिले की राष्ट्रवादीतून OBC गटाच्या आरक्षणासाठी उमेदवारी देताना मूळ OBC असलेल्या लोकांनाच हे द्या, उमेदवारी द्या. जे मराठा, कुणबी मराठा होते किंवा मराठा होते आणि त्यांना OBCचं प्रमाणपत्र आता देण्यात आलं राज्य सरकारकडून, तर अशा माणसांना, अशा व्यक्तीला उमेदवारी देऊ नका. OBC गटातून उमेदवारी देऊ नका याचा अर्थ असा नाही की इतर कुठेच उमेदवारी द्यायची नाही. मी परत एकदा सांगतो, शरद पवारांचं स्टेटमेंट जे आहे ते फक्त OBC गटातून त्यांना उमेदवारी देऊ नका असं आहे. इतर कुठले जे गट असतील जिथे ते बसू शकतात, विशेष करून खुल्या प्रवर्गात किंवा इतर, त्याच्यातून त्यांना उमेदवारी देण्यास शरद पवारांची आडकाठी नाही आहे. तर या OBC ह्याच्यातून देऊ का नाही, त्याच्या मागची अनेक कारणं आहेत. मित्र हो, शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, ते राष्ट्रवादीचेच नेते नाहीत, तर ते अख्ख्या महाराष्ट्रासाठी एक मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयामागे काय कारणं असू शकतात या दोन गोष्टी आहेत. मित्र हो, त्यांनी पण सध्याच्या काळात वरवर जर पाहिलं तर त्यांनी घेतलेला निर्णय मराठा समाजाच्या किती पचनी पडेल हे महत्त्वाचं आहे आणि त्याची किंमत कदाचित या पक्षाला किंमत मोजावी लागू शकते, हे सुद्धा आताच्या घडीला वाटतं आहे. कारण कोणीही स्टेटमेंट काय केलं ते अभ्यासपूर्ण किती आहे ह्यापेक्षा लोक भावनिकदृष्ट्या त्या स्टेटमेंटकडे पाहतात आणि त्यांचं मतदान करतात. आपण इतके भावनिक अलीकडे झालेलो आहे की त्याच्या मागचा अभ्यास काय आहे, ते नेमकं काय, ते म्हणण्यामागे काय त्यांचं कारण आहे हे तपासून पाहिलं जात नाही. तर दोन्ही गोष्टीवर बघूया आता आपण. मित्र हो, तसं म्हटलं तर नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची, म्हणजे ज्यावेळी अखंड राष्ट्रवादी होती त्यावेळी त्यांची कामगिरी काय फार चांगली राहिली असं नाही. त्यांनी काही नगरपरिषदा नगरपंचायती मिळवल्या, पण त्यांच्याकडे एक नगर परिषदेसाठी हक्काचा दावेदार वगैरे असं म्हणून पाहिलं जात नाही. ही पहिली गोष्ट. असं असताना राष्ट्रवादीतून अजित पवार गट फुटला आणि त्यामुळे या दोन पक्षाची दोन शकलं झाली. त्यानंतर शरद पवारांची ताकद जी आहे ती या निवडणुकीमध्ये अतिशय क्षीण झालेली आहे. आता त्या पार्श्वभूमीवर त्यांनी असा निर्णय घेणं हे आणि तो निर्णय फुटणं बाहेर हे राष्ट्रवादीला, शरद पवार गटाला महाग पडू शकतं.
त्यांनी सांगितलेल्या निर्णयानुसार मराठा समाजातून ज्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालेलं आहे मराठा बांधवांना, त्यांना आरक्षण देण्यात म्हणजे त्यांना या ओबीसीच्या गटातून उमेदवारी देऊ नये असे स्पष्ट त्यांनी आदेश दिलेले आहेत. आणि महत्त्वाची म्हणजे ही बातमी बाहेर फुटली, ती लपून राहिलेली नाही. त्यामुळे मराठा समाज हा त्यांच्या या भूमिकेवर प्रचंड नाराज झालेला आहे. नेटकऱ्यांनी तर यांच्याबाबत प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे की शरद पवार वेगवेगळी भूमिका बदलतात, शरद पवारांना मराठा कधी सहन झाला नाही वगैरे वगैरे असे अनेक प्रकारचे आरोप होतात. तर काही आरोप त्यातले खरे आहेत की मराठा त्यांना सहन होत नाही. त्याचं एक महत्त्वाचं कारण सांगायचं झालं तर शरद पवारांनी ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवली. त्याच्यामध्ये मर्यादा वाढवली म्हणण्यापेक्षा ओबीसी आरक्षणांमध्ये जाती वाढवण्याचं काम शरद पवारांनी केलं. त्यावेळी त्यांनी मराठा समाजाला इन्क्लूड न करता लेवा पाटीलसारखी जी जात ज्यांच्यामध्ये गरिबी खूप कमी प्रमाणात आहे, या मोठ्या समाजालासुद्धा म्हणजे बऱ्यापैकी श्रीमंत असलेल्या मध्यम त्यांच्यातला कमीत कमी जो हा आहे आर्थिक प्रवर्गातील लोक म्हणायचं झालं तर ती तुम्हाला मध्यमवर्गीय सापडतील, एकदमच लोअर क्लासमध्ये सापडणार नाही. तरीसुद्धा या क्लासला त्यांनी OBCमध्ये आणलं आणि आरक्षण मिळवून दिलं. पण मराठा समाजांचं काहीसुद्धा भलं केलं नाही त्यांनी. हे त्यांच्या अजूनपर्यंतच्या वागणुकीवरून आणि वेळोवेळी घेतलेल्या भूमिकेवरून त्यांना दिसून येतं. असं असलं तरी त्यांनी मराठा समाजाला झुंजवण्याचं काम आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्याला गोळी मारण्याचं काम त्यांनी मात्र वर्षानुवर्षे केलं. आणि मराठा समाजसुद्धा दुर्दैवानं त्यांना आपला खांदा बंदूक ठेवण्यासाठी देऊ लागलेला आहे. अशा पार्श्वभूमीवर त्यांनी हा निर्णय उघडपणे घेणं हे मराठा समाजासाठी न रुचणारी गोष्ट आहे. असं असलं तरी त्यांचा हा निर्णय काही गोष्टीनं धोरणात्मकसुद्धा असू शकतो. त्यांनी कायदेशीर बाबी जर पडताळून पाहिल्या तर त्यामागे सुद्धा ते सुद्धा त्यांची भूमिका असू शकते. हे त्याच्यासाठी की OBCचं प्रमाणपत्र ज्या मराठा बांधवांना मिळालेलं आहे कदाचित ते कायदेशीर पातळीवर जर टिकलं नाही तर उद्या त्या ठिकाणी मग राष्ट्रवादीचा उमेदवार अडचणीत येऊ शकतो. समजा राष्ट्रवादीचा उमेदवार एखादा निवडून आला, मराठा बांधव आहे, ओबीसी ज्यांना OBCचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे तो OBC गटातून उभा राहिला आहे, त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर तिथे ते कोर्टापर्यंत बाब जाऊ शकते आणि मग मराठा म्हणजे ते तिथलं निवडणूक रद्द, तिथली जी हे निवडणुकीचा निकाल तो राखून ठेवला जाऊ शकतो किंवा तो रद्द होऊ शकतो आणि तिथे परत नव्यानं निवडणूक घेण्याची वेळ येऊ शकते. अशासाठी सुद्धा शरद पवारांनी हा निर्णय घेतलेला असू शकतो. कारण शरद पवार हे अनेक वर्ष राजकारणात आहेत, त्यामुळे ते असा निर्णय घेण्यामागे त्यांची काहीतरी स्वतःची भूमिका असू शकते. पण त्यामुळे त्यांनी सध्याच्या निवडणुकीच्या तोंडावर, आता निवडणुकीला काही दिवस शिल्लक राहिले असताना त्यांनी अशी भूमिका घेणं ही त्यांच्या विरोधकांसाठी अतिशय हातात कोलीत मिळाल्यासारखी गोष्ट आहे. हे गोष्ट प्रचंड वेगानं महाराष्ट्रभर व्हायरल होते आणि ती जर झाली आणि भावनिकतेच्या जाळ्यामध्ये मराठा समाजाला अडकवण्यात आलं जे सत्ताधारी आहे त्यांच्याकडून, आणि शरद पवारांचं बुरखा पाडण्याचा जर प्रयत्न झाला तर शरद पवारांना ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ही गोष्ट जड जाऊ शकते, राजकीयदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या नव्हे, ती जड जाऊ शकते आणि त्याच्यातून शरद पवारांना बाहेर पडणं हे मुश्किल होऊ शकतं. शरद पवारांच्या जर का दोन नगरपरिषद नगरपंचायती त्यांच्या हातात येणार होत्या असतील तर त्यासुद्धा निसटून जाऊ शकतात, कारण मराठा समाज हा ओबीसी गटानंतरचा प्रचंड मोठ्या संख्येने असलेला समाज आहे. त्या समाजाला निवडणुकीच्या तोंडावर दुखवणं हे काय शरद पवार यांच्यासाठी लाभदायी न ठरणारं चित्र आहे. मित्रांनो, या एकूणच परिस्थितीबाबत शरद पवारांच्या भूमिकेबद्दल किंवा मराठा समाजाला जर असं आरक्षण पुढे रद्द करण्याचा कधी विषय आला तर त्याच्याबद्दल, एकूणच त्याच्याबद्दल आणि ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण, ओबीसी प्रवर्गातच असलेल्या लोकांनाच निवडणुकीत संधी द्यावी का, या शरद पवार यांच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची मतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी वाट पाहतोय. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.